माढा लोकसभेच्या राजकारणातील आणखी तिढा सुटला. शेतकरी कामगार पक्षाचे सांगोल्यातील नेते अनिकेत देशमुख यांचे बंड अखेर थंडावले आहे. मोठ्या नेत्यांचा बंड शमला. माढा मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढविण्यासाठी मी इच्छुक होतो, परंतु शरद पवार यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर आमच्यात काही विषयांवरून पारदर्शक चर्चा झाली नव्हती. त्यामुळे मी गत 2 दिवसांपूर्वी अपक्ष उमेदवारी अर्ज भरण्याचा निर्णय घेतला होता. ज्या विषयांवरती अडचणी होत्या त्या बैठकीत सुटल्या. त्यामुळे मी अपक्ष अर्ज भरण्याचा विचार सोडून मोहिते पाटील यांना सहकार्य करण्याचे ठरवले असल्याचे सांगोल्याचे डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी आज शिवरत्न बंगला अकलूज येथे सांगितले. देशमुखांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची गुरुवारी रात्री पुण्यात भेट घेतली. या भेटीनंतर त्यांनी पवार गटाचे माढ्याचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारात सहभागी होणार असल्याचे जाहीर केले.